नमस्कार, आज आपण येल्लूर या ठिकाणी जाणार आहोत आणि त्या ठिकाणी जाण्या अगोदरचे हे क्षणचित्रे आहेत. दरम्यान मी आपणास तिरुपती बालाजी येथे नाशिकवरून कसे जावे यासाठी थोडक्यात माहिती देत आहे. आपण नाशिकवरून एक 90 रुपये एक्सप्रेसचं तिकीट काढून CST या ठिकाणी जाऊ शकतो किंवा कल्याण या ठिकाणी जाऊ शकतो. आणि मग आपण रिझर्वेशन असेल तर रेणिगुंटाचं तिकीट काढू शकतो. त्यासाठी चेन्नई एक्सप्रेस तसेच नागरकोइल एक्सप्रेस अशा प्रकारच्या 2-4 एक्सप्रेस गाड्या आहेत. आणि या गाड्या दुपारी एक गाडी 12:40 आहे CSTवरून. ही आंबाड्याची भाजी आहे आणि तिकडच्या तिरुपती बालाजीच्या भाज्या होत्या. <clears throat> तर आम्ही 12:45च्या गाडीने CSTवरून बसलो होतो आणि दुसऱ्या दिवशी 8 वाजता उतरलो होतो. आणि रेणिगुंठ्याला उतरल्यानंतर एक 100 रुपये साध्या बससाठी आणि AC बससाठी 150 रुपये द्यावा लागतात. मग आपण पुढे तिरुमला या ठिकाणी देखील जाऊ शकतो. तसेच आपण तिरुपती रेणिगुंठ्याला न उतरता तिरुपती येथे उतरू शकतो व त्या ठिकाणी श्रीनिवासन भक्त निवास आहे. या ठिकाणी आपण आपल्या बाजूला असलेल्या कॅबिनमध्ये आपलं जे देवदर्शन आहे त्याची वेळ या ठिकाणी घेऊ शकतो व याच ठिकाणी थोडं वेटिंग करून आपला रूम या ठिकाणी बुक करू शकतो. या ठिकाणी आपल्याला 340 रुपयात 2 बेडचा रूम भेटू शकेल. तसेच 4 बेडचा रूम 800 रुपये AC room तोही आणि 900 रुपये AC room आणि त्याचप्रकारे 1800 ते 2000 रुपयात देखील रूम या ठिकाणी भेटू शकतो. रूम अतिशय चांगले आहेत. तर अशा प्रकारे मी आपल्याला थोडक्यात सुरुवातीला या ठिकाणी जाण्याचं जो खर्च आहे तो सांगितलेला आहे. रिझर्वेशन करणं आवश्यक आहे. आता सर्व काही ऑनलाईन झालेलं आहे आणि आम्ही बघा आता येल्लूर या ठिकाणी निघणार आहोत. तर येल्लूरवरून आल्यानंतर देखील काही फोटो आम्ही काढलेले होते, ते यात दाखवलेले आहेत. तसेच एक विनोदाचा भाग म्हणजे ज्यावेळेस रेणिगुंटा स्टेशनवर आलो त्याच वेळेस समोरून एक रेल्वे गाडी आली, मालगाडी म्हणतो आपण, आणि या मालगाडीमध्ये संपूर्ण JCB होते, संपूर्ण गाडी JCB भरलेले होते. आणि मी म्हणलो माझ्या मिसेसला, बघ तुझ्या पप्पाने माझ्यासाठी सर्व गाड्यामध्ये JCB पाठवलेले आहेत आणि आता आपण चेन्नईलाच राहायचं आहे.
यावर एक विनोद झाला. आम्ही छान आणि मस्तपैकी सर्व देवदर्शन वगैरे घेतलेले आहे. खाली पद्मावती देवीचं दर्शन झालेलं आहे. तसेच निद्रा अवस्थेत असलेले गोविंदा यांचे देखील मंदिर आहे. त्या ठिकाणचे हे काही फोटो आहेत. खूप छान असा एन्जॉय केलेला आहे. आपण या ठिकाणी गेलात तर आपल्याला इडली, डोसा, तांदळाचे पदार्थ थोडे जास्त आहे आणि तेच खावं लागतात. 2 दिवस 3 दिवस आपण खूप आवडीने खातो, त्यानंतर थोडासा कंटाळा येतो, कारण की काळ्या मसाल्याची भाजी, बाजरीची भाकर आणि गव्हाची पोळी वगैरे हे खूप कमी प्रमाणामध्ये या ठिकाणी आपणास खाण्यास मिळतं. परंतु इडली, डोसा वगैरे, तेथील उपमा आणि छान छान पदार्थ खूप छान असतात. आम्ही येलूरला गेलो तर येलूरला जाण्यासाठी आम्ही 6 जणांसाठी जीपगाडी बघत होतो आणि तसं टॅक्सी बघत होतो. 6000 रुपये आम्हाला येऊन जाऊन 6 जणांचा खर्च सांगितला होता. मग यावेळेस आम्ही सुचवलं की आपण ST बसने जाऊया आणि बसस्थानकवर गेलो सर्व आवरून वगैरे फ्रेशमध्ये आम्ही, आणि त्या ठिकाणाहून एक 5 मिनिटात आम्हाला बस भेटली येलूरला जाण्यासाठी. आणि यावेळेस तिकीट विचारलं आम्ही तर फक्त 150 रुपये तिकीट होतं. तर आपण येलूरला जाऊ शकतो, म्हणजे इकडून 150 तिकडून 150. आणि येलूरमध्ये गेल्यानंतर मग आपण तेथे पोहोचण्यासाठी रिक्षा करू शकतो. तर 6 जणांसाठी आम्ही रिक्षावाल्याला 200 रुपये दिलेले होते आणि तिकडून 200. तर अशा प्रकारे इतकं सुंदर आहे येल्लूर गोल्डन टेम्पल. देवीचं मंदिर आहे. 70 किलो सोन्याची देवीची मूर्ती आहे आणि आम्ही आपणास दाखवणार होतो सर्व काही, परंतु फोटो काढू देत नाही या ठिकाणी. येल्लूरला गेल्यानंतर आम्ही या ठिकाणी प्रसादालयात प्रसाद घेतलेला होता. तो प्रसाद केळीच्या पानावर होता. इतका अप्रतिम होता, खूपच सुंदर होता. छानसा आमचा प्रवास झालेला आहे आणि मी येल्लूरला प्रथमच गेलेलो आहे आणि निसर्गाचा आनंद घेतलेला आहे. बघा.
पुढे निघालोय आपण येल्लूरला. येल्लूरला जातोय आम्ही आता. आणि येल्लूरला जाण्यासाठी इथून टॅक्सी वगैरे आहेत, पण ते भरपूर चार्जेस घेतात, 6000 रुपये सांगतात. तर आपण ST बसने देखील प्रवास करू शकतो. आपण 108 किलोमीटरसाठी फक्त 150 रुपये तिकीट आहे. त्यामुळे आपण जर का नाशिकवरून महाराष्ट्रातून येत असाल तर टॅक्सीने न प्रवास करता ST बसने प्रवास करा, आपल्या खिशाला कमी दळ बसेल. आणि येलूरला या नक्की, गोल्डन टेम्पल आहे, खूप चांगलं सांगतात, तर या नक्की. मग आपण जरा काय म्हणते, काय चाललंय?
आमच्याबरोबर कोल्हापूरचे भाऊ आहेत. काय म्हणता भाऊ?
का नाही, एक नंबर आहे बघा.
तुम्ही बी निघाले वेल्लूरला?
आम्ही येलो गोल्डन टेम्पल बघायला चाललोय. लई ऐकलोय बाहेर नाव, गोल्डन टेम्पल मस्त आहे, मस्त आहे.
हां.
त्यासाठी आम्ही तिथे चाललोय.
याला जाऊन आले वर तिरुमलला?
तिरुमला जाऊन आलो, तिरु दर्शन घेऊन आता मस्त की गोल्डन टेम्पलला जाणार.
झालं ना? Okay okay.
Vellore येथे जाताना
बघा, वेल्लूरला जाताना नवीनच इकडे डोंगर आहेत, ते अशा प्रकारचे आहेत.
हुस्न पहाडों का रे साहेबा. वेल्लूरला जाताना अप्रतिम असा निसर्ग आपल्याला बघण्यास भेटतो आणि नारळाची झाडे आहेत. मोठ्या प्रमाणात नारळाचे पीक असते या भागामध्ये. इकडची गावे, या भागातला नाश्ता, सर्व काही अप्रतिम आहे. आणि आपण जर का वेल्लूरला, तिरुपतीला गेला तर एकदा वेल्लूरला नक्की जाऊन या. छान आणि सुंदर असं देवस्थान आहे. या ST बसमध्ये आम्ही गेलो होतो आणि छानसा प्रवास झालेला आहे. आणि ST बसमध्ये त्या भागातलं गाणं लागलेलं असतं, परंतु आपल्याला ती भाषा समजत नसल्यामुळे आपण बिलकुल गाण्याचं संगीत, आपले जे हिंदी गाणे ऐकतात असतं, परंतु आपल्याला ती भाषा, लँग्वेज समजत नाही. आणि पोहोचलेलो आहोत.
वेल्लूर. आणि आम्ही निघालो आहोत आता गोल्डन टेम्पल बस स्टँड आहे वाटतंय.
वेल्लूर शहराचा बघण्याचा आनंद आम्ही घेत आहोत. आणि बघा, या ठिकाणी जे राजकारणी पुढारी असतात, करुणानिधी.
क्या नाम है उनका?
मुख्यमंत्री आहेत.
करुणानिधी.
सर्व बॅनर वगैरे याचे फोटो आम्ही
करुणानिधी.
टिपलेले आहेत.
अरे वा.
आणि दाखवत आहोत. छानपैकी प्रवासाचा आनंद आम्ही घेतलेला आहे. आणि एक जी गाडी होती ABT, आपल्याकडे असते लहान गाडी, ती सुरुवातीला बघितली त्या ABTवर त्या रिक्षाच्या समोर होती. 6 टाक्या गॅसच्या भरलेला एक माणूस घेऊन चालला होता. त्याचं आम्हाला थोडं विशेष वाटत होतं.
गोल्डन टेम्पल येऊन पोहोचलेलो आहोत आम्ही.
वेलूर आलेलो आहोत आम्ही गोल्डन टेम्पलजवळ. मोबाईल आम्हाला प्रथमच लगेच ताबडतोब जमा करावे लागले आहे. जे काही शूटिंग आहे ते मोबाईल जमा करण्याच्या
250 रुपये दिले होते 6 जणांसाठी.
पैसे देने के लिए अंदर पैसे.
अगोदर घेतलेला आहे आणि बरोबर काही फराळ वगैरे नेलेला होता आम्ही नाश्ता, तो अगोदर करून घेतलेला आहे. अय्यप्पा स्वामी बघा किती भक्तगण आलेले आहेत, खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे.
अयप्पा स्वामी भाविक आलेत मोठ्या प्रमाणात. इथंच आहे ना.
या ठिकाणी 100 रुपये पास आपण काढला, तिकीट काढला, लवकर तुम्हाला सांगितलं.
कॅमेरामध्ये अलाउड नाही आहे. आम्ही जाऊन आलो, बघून आलो, खूप छान आहे, सुंदर आहे, एकच नंबर आहे, खूप भारी. आणि 70 किलो सोन्याची मूर्ती आहे आणि देवीची सुंदर आहे. या ठिकाणी अनेक जण ATM card टाकतात, पैसा टाकतात पाण्यामध्ये, नोटा टाकतात, कुणी आधार कार्ड टाकतं, खूप काही आहे. दागिने वगैरे देखील टाकतात पाण्यामध्ये आणि खूप बघण्यासारखं आहे. मोबाईल कुणालाच अलाउड नाही, त्यामुळे हे सर्व काही आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही. बुटं घेऊन आलेली मिसेस, बुटं जरा तिकडे गेले होते. कसं वाटलं इथे येऊन?
भारी वाटलं, मस्त वाटलं, एकदम भारी, एकदम मस्त,
गोल्डन टेम्पल कसं वाटलं? अहो ताई, कसं आहे गोल्डन टेम्पल, काय वाटलं तुम्हाला इथे, काय सांगू शकाल तुम्ही?
मस्त एकदम
मस्त म्हणजे नेमकं काय बघितलं आज, काय आनंद वाटला तुम्हाला, विशेष काय वाटलं?
खूप आनंद वाटला. आणि आम्हाला आहे ना ते शेगावची प्रतिकृती आठवली.
कुठली?
शेगाव, शेगाव
हो ना, शेगावची आपली प्रतिकृती आठवली. असं सुंदर असं बनवलेलं आहे, मला वाटतं चांगलं 20-25 एकरमध्ये आहे.
स्टार अँगल छान
आणि या ठिकाणी तुम्ही विशेष म्हणजे या ठिकाणी पाण्यामध्ये
मंदिर आहे
जे मंदिर आहे गोल्डन टेम्पल, तर त्या पाण्यामध्ये या ठिकाणी अनेक जण पैसे फेकतात, नोटा फेकतात, बांगड्या फेकतात, ATM आहे,
आणि बांगड्या फेकता, ATM आहेत, सर्व ATMचे जे कार्ड आहेत ते ATMचे कार्ड सुद्धा पाण्यात टाकलेले लोकांनी.
सर्व दिवे वगैरे लावले जातात. एक असं हे जरा थोडं विशेष वाटलं.
आणि 70 किलोची सोन्याची मूर्ती
मूर्ती म्हणजे देवीची आहे, प्युअर सोन्याची, आणि बाकी बिलकुल सोन्यासारखं एकदम गोल्डन असे छानसं मंदिर आहे.
1700 किलोचा गणपती आहे.
हो, खूप भारी आहे बरं का आणि आनंद वाटलेला आहे. इकडे आयप्पा स्वामींचे भक्त आलेले आहे आणि ते निघालेले आहे आता मध्ये दर्शनासाठी. पास असतो 100 रुपयाचा दर्शनासाठी. भाऊ, काय वाटलं गोल्डन टेम्पल येऊन येल्लूरला?
एल्लोर एल्लोर खूपच छान, बरं वाटलं.
हो ना, आनंद वाटला ना? आम्ही देखील जेवण, हा, या ठिकाणी प्रसाद वाटप करण्यात आला फ्री केळीच्या पानावर.
जेवण झालं.
काय सांगावं, ती वाटाण्याची भाजी, काय तो मसाला भात आणि मग आला नंतर आपला व्हाईट सफेद भात आणि त्यावर ताक आणि केळीच्या पानावरचा हा महाप्रसाद अतिशय सुंदर होता. आर्याताई, हा मोबाईल अलाउड नव्हता, हेच जरा थोडंसं कारण आम्हाला जरा हे वाटलं, आम्ही ते तुम्हाला दाखवू शकलो नाही. अतिशय सुंदर असं गोल्डन टेम्पल आहे. आपण जर का आलात तर या ठिकाणी बघू शकाल. सिद्धिताई, काय म्हणाल, कसे वाटलं इथलं गोल्डन
खूप मोठं मंदिर आहे, छान आहे, पण फोटो नाही काढता आले.
फोटो नाही काढता आले, त्यामुळे नाराजी आहे.
सोन्याची मूर्ती आहे.
शो पण आहे.
हा.
रात्री अजून छान दिसलं असतं.
रात्री या ठिकाणी अजून असं लाईट शो आहे, त्यामुळे खूपच भारी दिसणार आहे आणि भारी वाटतं. आर्या काय म्हणते? आर्या, आर्या आमची दमलेली आहे, कारण 8 तास लागलेले आहे दर्शनाला गोविंदा बालाजीला आणि बरंचसं चालावं लागलंय तिला, त्यामुळे.
बालाजीची पण छान मूर्ती आहेत मध्ये.
हो, इथे मंदिरात गोल्डन टेम्पलला बालाजीची खूप छान अशी सुंदर मूर्ती आहे आणि सारखं बघूच वाटतं, खूप छान आहे. आपण या ठिकाणी थोडं पुढं जाऊया आणि बघा, बरेच जण फोटो देखील काढता. हे प्रवेशद्वार आहे, ज्या ठिकाणी अन्न प्रसादालय आहे त्याचं प्रवेशद्वार. भाविक फोटो काढतायत. थोडं मी या ठिकाणी पालखी दाखवतो आपणास. अतिशय सुंदर अशी ही पालखी आहे.
তোমরা দুজন গদারোহণ করে।
बघू शकता आपण, गोल्डन एकदम सर्व असा हा पालखी आहे ही. खूप खूप सुंदर आहे. खास आपणासाठी मी हे व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे आणि येल्लूरला येऊन खरोखर छान वाटलेलं आहे.
बघा देवीची मूर्ती किती सुंदर आहे. अनेक रूप आहेत देवीचे. वा, इकडे. खूप छान फोटो काढू आपण. अयप्पा स्वामी भाविक आलेत मोठ्या प्रमाणात.
बसले.
इथंच आहे ना. कॅमेरामध्ये अलाउड नाही आहे. मी जाऊन आलो, बघून आलो. खूप छान आहे, सुंदर आहे, एकच नंबर आहे, खूप भारी. आणि 70 किलो सोन्याची मूर्ती आहे आणि देवीची सुंदर आहे. या ठिकाणी अनेक जण ATM card टाकतात, पैसा टाकतात पाण्यामध्ये, नोटा टाकतात, कुणी आधार कार्ड टाकतं, खूप काही आहे. दागिने वगैरे देखील टाकतात पाण्यामध्ये आणि खूप बघण्यासारखं आहे. मोबाईल कुणालाच अलाउड नाही, त्यामुळे हे सर्व काही आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही. बुटं घेऊन आलेली मिसेस, बुटं जरा तिकडे गेले होते. कसं वाटलं इथे येऊन?
भारी वाटलं, मस्त.
गोल्डन टेम्पल कसं वाटलं?
एकदम भारी, एकदम मस्त.
अहो ताई, कसं आहे गोल्डन टेम्पल? काय वाटलं तुम्हाला इथे? काय सांगू शकाल तुम्ही?
मस्त एकदम.
मस्त म्हणजे नेमकं काय बघितलं आज? काय आनंद वाटला तुम्हाला? विशेष काय वाटलं?
खूप आनंद वाटला आणि आम्हाला आहे ना ते शेगावची प्रतिकृती आठवली.
कुठली?
शेगाव, शेगाव.
हो ना, शेगावची आपली प्रतिकृती आठवली. असं सुंदर असं बनवलेलं आहे. मला वाटतं चांगलं 20-25 एकरमध्ये आहे. आणि या ठिकाणी तुम्ही विशेष म्हणजे या ठिकाणी पाण्यामध्ये जे मंदिर आहे गोल्डन टेम्पल, तर त्या पाण्यामध्ये या ठिकाणी अनेक जण पैसे फेकतात, नोटा फेकतात, बांगड्या फेकतात.
बांगड्या फेकतात. ATM आहेत.
ATM आहे.
सर्व ATMचे जे कार्ड आहेत ते ATMचे कार्ड सुद्धा पाण्यात टाकलेले लोकांनी.
सर्व दिवे वगैरे लावले जातात. एक असं हे जरा थोडं विशेष वाटलं.
आणि 70 किलोची सोन्याची मूर्ती.
मूर्ती म्हणजे देवीची आहे, प्युअर सोन्याची आणि बाकी बिलकुल सोन्यासारखं एकदम गोल्डन असे छानसं मंदिर आहे.
1700 किलोचा गणपती आहे.
हो, खूप भारी आहे बरं का आणि आनंद वाटलेला आहे. इकडे आयप्पा स्वामींचे भक्त आलेले आहे आणि ते निघालेले आहे आता मध्ये दर्शनासाठी. पास असतो 100 रुपयाचा दर्शनासाठी. भाऊ, काय वाटलं गोल्डन टेम्पल येऊन येल्लूरला?
एल्लोर, एल्लोर, एल्लोर खूपच छान.
बरं वाटलं.
हो ना, आनंद वाटला ना. आम्ही देखील जेवण हा या ठिकाणी प्रसाद वाटप करण्यात आला फ्री.
जेवण झालं.
केळीच्या पानावर काय सांगावं, ती वाटाण्याची भाजी, काय तो मसाला भात आणि मग आला नंतर आपला व्हाईट सफेद भात आणि त्यावर ताक आणि केळीच्या पानावरचा हा महाप्रसाद अतिशय सुंदर होता. आर्याताई हा मोबाईल अलाउड नव्हता, हेच जरा थोडंसं कारण आम्हाला जरा हे वाटलं, आम्ही ते तुम्हाला दाखवू शकलो नाही. अतिशय सुंदर असं गोल्डन टेम्पल आहे. आपण जर का आलात तर या ठिकाणी बघू शकाल. सिद्धिताई काय म्हणाल, कसे वाटलं इथलं गोल्डन?
खूप मोठं मंदिर आहे, छान आहे, पण फोटो नाही काढता आले.
फोटो नाही काढता आले त्यामुळे नाराजी आहे.
सोन्याची मूर्ती.
हा.
रात्री अजून छान दिसलं असतं.
रात्री या ठिकाणी अजून असं लाईट शो आहे, त्यामुळे खूपच भारी दिसणार आहे आणि भारी वाटतं. आर्या काय म्हणते? आर्या, आर्या आमची दमलेली आहे, कारण 8 तास लागलेले आहे दर्शनाला गोविंदा बालाजीला आणि बरंचसं चालावं लागलंय तिला, त्यामुळे.
बालाजीची पण छान मूर्ती आहेत मध्ये.
हो, इथे मंदिरात गोल्डन टेम्पलला बालाजीची खूप छान अशी सुंदर मूर्ती आहे आणि सारखं बघूच वाटतं, खूप छान आहे. आपण या ठिकाणी थोडं पुढं जाऊया आणि बघा बरेच जण फोटो देखील काढता. हे प्रवेशद्वार आहे ज्या ठिकाणी अन्न प्रसादालय आहे, त्याचं प्रवेशद्वार. भाविक फोटो काढतायत. थोडं मी या ठिकाणी पालखी दाखवतो आपणास. अतिशय सुंदर अशी ही पालखी आहे.
তোমরা দুজন গৌদার হনন করে। আর একটু চাইবে দাঁড়াও, বন্ধ রয়েছে।
बघू शकता आपण गोल्डन एकदम सर्व असा हा पालखी आहे ही. खूप खूप सुंदर आहे. खास आपणासाठी मी हे व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे आणि येल्लूरला येऊन खरोखर छान वाटलेलं आहे. बघा देवीची मूर्ती किती सुंदर आहे. अनेक रूप आहेत देवीचे. वा, इकडे.
खूप छान फोटो काढू आपण. सर्व JCB. बापरे बाप, किती ना पूर्ण गाडीच भरली.
केळी खाशील ना? काय भाव घेतले तुम्ही केळी? 40 रुपयाला आहे.
ते
जरा उसमें 4 केला ज्यादा है, 4 केला ज्यादा है. अंकल मेरे को खराब और निकाल
ते खोबरे तेल बी होतं बरं का हो विकायला तिथं किराणा दुकानात. कुळीत होते, डाळी होत्या.
काय का?
पुढे थांबली का?
चला एक उतरून घेऊ.
त्याच्यावर पोहोचायला आपल्याला 15 महिना लागेल. मग एवढ्या लांब जायला 20 दिवस, 15 दिवस.
फुकटात घेऊ तेवढा तर डिझेल लागून जाईल आपल्याला पोस्टामध्ये.
मग बापरे,
काय?
स्टेटसचा टाकतो. एवढ्या खरेदी करून आणल्या पाहिजे JCB चेन्नईवरून.
For train attention of passengers, train number 05670 from Guwahati to SMVT.